नाही नाही, आम्ही असं म्हणतो की लढाई शिवसेना विरुद्ध गद्दारांची आहे.
गद्दारांबद्दल कसलंही नाव घ्या, त्याचं एकच नाव असतं, गद्दार, गद्दार आणि गद्दार. एक एक तर भ्रष्टाचारात अखंड बुडालेला आहे. भायखळ्याच्या लोकांना असा भ्रष्ट प्रतिनिधी हवाय.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतोय की प्रचाराचे काही तास शिल्लक असताना आपण आज आलो आहोत मुंबईतील भायखळा इथल्या विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे पूर्णपणे सगळं वातावरण एकदम मशाल चिन्हाने भरून गेलंय. आपले उमेदवार, मशालचे उमेदवार मनोज जामसुतकर यांची भव्य अशी रॅली आज रविवार असल्यामुळे आयोजित करण्यात आली आणि या या रॅलीसाठी स्वतः विद्यमान खासदार अरविंद सावंत यांनी देखील उपस्थिती लावली आहे. तर आपण या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. चला, आपण बघतोय की आता विधानसभेची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रचार एकदम शिगेला पोहोचलेला आहे. सगळीकडे आम्ही सकाळपासून बघतोय की भायखळ्यामध्ये प्रचंड एकदम तुफान वातावरण आहे. या सगळ्या वातावरणाला बघून तुम्हाला काय वाटतंय?
जेव्हापासून या ठिकाणी भायखळा विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला घोषित करण्यात आलं, त्या दिवसापासून या भायखळा विधानसभेतील नागरिकांचा एक उत्स्फूर्त असा पाठिंबा आपल्याला दिसत आहे. उलट नागरिक आणि मतदार भायखळा विधानसभेतले असे म्हणतात की साहेब, ही लढाई आता आमची आहे, मतदारांची आहे आणि मतदारांना या विभागामध्ये, या भायखळा विधानसभेमध्ये शांतता हवी आहे. यांना भायखळा विधानसभा दहशतमुक्त पाहिजे, भयमुक्त पाहिजे आणि विकास गतीवर नेणारा पाहिजे. आणि त्यामुळे आपण बघत आहात की ही भव्य दिव्य अशी महारॅली, बाईक रॅली आपण बघत आहात किती जोमाने आहात, उत्स्फूर्तपणे नागरिकांचा ज्या पद्धतीने यांना पाठिंबा मिळालेला आहे आम्हाला, तो आपल्याला बघताना दिसत असेल की आज होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या भायखळा विधानसभेतून महाविकास आघाडीचाच इथून आम्ही उमेदवार म्हणून मी इथून निवडून येणार.
तसं बघायला गेलं तर ही लढाई शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे असे म्हणू शकतो का आपण?
नाही नाही, आम्ही असं म्हणतो की लढाई शिवसेना विरुद्ध गद्दारांची आहे. हो अरविंद साहेब, शिवसेना विरुद्ध शिवसेनेची लढाई म्हणजे शिवसेना विरुद्ध गद्दारांची आहे.
नाही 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 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच मूळ शिवसेना. गद्दारांबद्दल कसलंही नाव घ्या, त्याचं एकच नाव असतं, गद्दार, गद्दार आणि गद्दार.
सर, लोकसभेनंतर भायखळामध्ये काय वातावरण आहे सर?
मग एक एक तर भ्रष्टाचारात अखंड बुडालेला आहे. भारतीय जनता पक्षाच्याच उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर आरोप केले विधानसभेमध्ये, तर काय महाराज भायखळ्याच्या लोकांना असा भ्रष्ट प्रतिनिधी हवाय? असूच शकत नाही. आणि म्हणून भायखळा विधानसभा मतदारसंघासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी एक हिरा तुम्हाला दिलाय, त्याचं नाव आहे मनोज जामसुतकर आणि त्याचा निशाणी आहे मशाल आणि आहे एक नंबरवर. मी एक नंबरवर होतो, अजय चौधरी एक नंबरवर, मनोज जामसुतकर एक नंबरवर, अमीन पटेल एक नंबरवर, सगळे एक नंबरवर विजयी होणार एवढंच सांगतोय.
भायखळ्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला आता असे कोणते प्रश्न वाटतात की ते सामोरे त्यांना नागरिकांना त्या समस्या वाटतात?
एक मोठा विषय या ठिकाणी जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा आहे. तो प्रामुख्याने या भायखळा विधानसभेतल्या पुनर्विकासाचा एक क्लस्टर डेव्हलपमेंट एक मोठ्या प्रमाणामध्ये आणि जलद गतीने होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दूषित पाणी पुरवठा भायखळा विधानसभेतील सगळ्या जन सर्वसामान्य जनतेला भेडसावणारा विषय आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये जलवाहिन्या या ब्रिटिशकालीन आहेत, तर जलवाहिन्या ताबडतोब त्याचं नवीन जलवाहिन्या टाकण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण पाहतो की बाबा या ठिकाणी जे पार्किंगची व्यवस्था आपण बघतोय, जुने अरुंद रस्ते आहेत आणि रिडेव्हलपमेंट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर त्या सेटबॅक मिळाल्यानंतर इमारतींना रस्ते रुंदीकरण होईल आणि त्याच्यामुळे तो भविष्यातला जो रहदारीचा ट्रॅफिकचा विभागातून निघेल. मोठ्या प्रमाणात भायखळा विधानसभेमध्ये वाहनतळ होणं हे फार गरजेचं आहे, कारण पार्किंग मोठ्या प्रमाणात जवळपास झाली तर रहिवासी जे रस्त्यावर गाड्या उभ्या करतायत त्या भविष्यामध्ये त्या पार्किंग झोनमध्ये पा गाड्या पार्क करतील.
एक शेवटच्या प्रश्नाकडे येतो सर, जास्त वेळ घेत नाही. तुम्ही काँग्रेससोबत पण दहा वर्ष काम केलंय आणि आता तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब गटामध्ये आहात, पण तो अनुभव, त्या दहा वर्षाचा अनुभव आणि आता शिवसेना उद्धव गट हा जो आहे हा महाविकास आघाडीमध्ये, काय तो पूर्वीचा अनुभव गाठीशी येतोय का?
हो, निश्चितपणे ज्या पद्धतीने काँग्रेस पक्ष त्या त्या काळात मी काम करत असताना काँग्रेस पक्षाची जी काम काम करण्याची पद्धत आहे ती अतिशय शांतपणे, संयमपणे आणि नियोजन पद्धतीने काम करणारी आहे. ते परंतु शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष हा जो मूळ शिवसेना आमची आहे हे एक धगधगणारा प्रश्न आहे, ज्वलंत पक्ष आहे आणि त्यामुळे निश्चितपणे सतत सातत्याने वर्षाच्या बारा महिने कार्यकर्त्यांना का कार्यरत ठेवतात. त्यांच्या का कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सातत्याने नवीन नवीन त्यांना विषय देऊन त्यांना रस्त्यावरती उतरण्यासाठी प्रलोभ रस्त्यावर उतरण्यासाठी त्याच्या जनतेला सहभाग घेण्यासाठी सातत्याने कार्यक्रम दिले जातात जे जनहिताचे आहेत. हा दोघांमधला फरक आहे. पण आज दोन्ही पक्ष आमचा महाविकास आघाडी म्हणून लढत आहोत आणि निश्चितपणे माझ्या पूर्वीच्या काँग्रेस पक्षाचा आणि आताच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा आहे.
मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, भायखळा विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय कर्तव्यदक्ष कार्यसम्राट सेवाभावी आपल्या हक्काचा आपला माणूस महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत अधिकृत उमेदवार.
शेवटी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना आम्ही सगळेजण नाईन्टी नाईन पर्सेंट त्या ठिकाणी सामाजिक कार्य करत असतो आणि म्हणून लोक, जनता उतरले, हा जो जनतेचा तुम्ही बघताय तु तुडुंब मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत, या जनतेचं प्रेम आहे आणि ही जनतेची लढाई जनता स्वतःच जिंकणार आहे.
तुमच्या मुंबई आउटलुकच्या टीमकडनं आणि प्रेक्षकांकडनं तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.